जयंत पाटलांबद्दल जे वक्तव्य केलं, राजाराम बापूंबद्दल जे वक्तव्य केलं ना, हे फक्त थिनगी आहे, हे चिनगारी आहे. हे पोलीस बाजूला ठेवा एकदा आणि होऊन जाऊन द्या. तुमच्यात काय कितने तुम हमारे में कितना दम है और तुम्हारे में कितना दम है. कुणा हे घेऊन फिरताना काल कुणीतरी सांगितलं, वाचाळवीर बोलला तो पहिला दोन पोलीस घेऊन फिरत होता, आता चार पोलीस दिलेत, आता दहा देतील. तुमच्यात दम आहे ना तर एकदा या ना, एकदा या रणांगणात, एकदा तुम्ही राहू नाही तर आम्ही राहू, पण असे बालिश धंदे बंद करा ना.
संस्कृती बचाव मोर्चा पाहिजे होतं नाव का जरा वट्टीवर आणा मोर्चा पाहिजे होतं नाव. पण महाराष्ट्राची संस्कृती जी आहे ही संस्कृती दोन अर्थाने आहे. महाराष्ट्राच्या मनात जसा राग असतो तशी मनगटात रग असते. जर सरळ चाललं तर सरळ आणि वाकड्यात कोण शिरलं तर तंगड काढून देणार ही सुद्धा संस्कृती आहे आणि हे विसरून चालणार नाही. पण जेव्हा आपण राजकारणाचा विचार करतो, जेव्हा आपण समाजकारणाचा विचार करतो, म्हणजे मगाशी जेव्हा दिलीप पाटील बोलत होते तेव्हा उद्वेग काय, राग काय, संताप काय, तुमच्या भावना काय, त्या सगळ्या गोष्टी समजत होत्या. आणि फक्त टीआरपी मिळवण्यासाठी शिव्यांचीच बाराखडी काढायची असेल तर अ पासून ज्ञ पर्यंत सगळ्या शिव्या आम्हाला बी देता येतात. देवानी जिभेच्या बाजूला दाताचं कुंपण घातलंय हे हे सांगण्यासाठी की माणसाला संयम का गरजेचा असतो हे सांगण्यासाठी देवानच ती निर्मिती केली. आणि आमच्या वाडवडिलांनी आम्हाला शिकवलंय, गटारात पडून शिव्या देणाऱ्याला काही लोक वचकून पण जेव्हा संधी मिळते तेव्हा वचपा काढल्याशिवाय सुद्धा ती राहत नाही. शिव्या घालणाऱ्या समोर कोणी नतमस्तक होत नाही. महाराष्ट्र हा शिव्यांसमोर नाही, महाराष्ट्र हा कायम विकासाच्या ओव्यांसमोरच नतमस्तक होतो. ही महाराष्ट्राची संस्कृती. अहो कुत्रं कोणावर धावलं त्या कुत्र्यावर कोण जात नाही हो, आपल्याला लोक बोलतायत. आणि त्या पद्धतीनं जर कुत्र्यानं एखाद्याचा चावा घेतला, कुत्र्यानं एखाद्याला इजा केली तर कुत्र्याला कोणी बोलत नाही, मालकाला जर कोणी बोलतात. तसं विशाल दादा तुम्ही म्हणाला ते फार महत्वाचं आहे. प्रश्न हा पडला, हे सांगलीच्या मातीतलं हे विधान ऐकल्यानंतर प्रश्न हा पडला की नेमका यांचा बोलवता धनी कोण, या बोलवत्या धन्याला नेमकं काय हवंय. समोर डिपार्टमेंटची पण माणसं आहेत, तुमच्या वरिष्ठांकडे हा व्हिडिओ या माध्यमातून की जे महाराष्ट्राश्री आहेत, महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, यांची महाराष्ट्रभर आम्ही जाहिरात पाहिली छत्रपतींच्या फोटो समोर नत असताना आणि खाली नाव होतं देवा भाऊ. जाहिरात कोणी दिली वगैरे विषय सोडून दे, समोर उभं राहून तीच जाहिरात पाहताना माननीय देवेंद्रजी फडणवीस तुम्हाला खडा सवाल आहे. ज्या त्यांनी न्यायाचं राज्य निर्माण केलं, ज्या छत्रपतींनी रयतेचं राज्य निर्माण केलं, एकदा त्याच छत्रपतींच्या पुतळ्यासमोर उभं राहून एकदा शपथ घेऊन महाराष्ट्राला सांगा, ज्युनियर इंजिनियर स्वर्गीय अवधूत वडारला न्याय हा दिलाच जाईल.
अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आईचा शब्द कधी खाली पडू दिला नाही, माता भगिनीकडे वाकड्या नजरेनं बघणाऱ्याचा चौरंगा केला. राजकारणी म्हणून सोडा, नेते म्हणून सोडा, राज्याचे प्रमुख म्हणून सोडा, माणूस म्हणून शरम वाटली पाहिजे, याचा विचार करणं गरजेचं आहे. म्हणजे मागे आव्हाड साहेब तुम्ही विधान भवनामध्ये जी गोष्ट बोलला होतात, सांगलीत आल्यानंतर अनेकदा ते संबोधन ऐकू यायचं, कानावर पडायचं, कळलं नव्हतं नेमकं काय. त्या दिवशीचं विधान झाल्यानंतर कळलं, अहो ज्याला मातृत्वाच्या नात्याचं पावित्र्य कळत नाही त्याला मंगळसूत्राचं पवित्र कधी कळणार? अहो जगातलं एकमेव नातं आहे, नऊ महिने गर्भात ठेवल्यानंतर पोटच्या लेकरानं लाथा मारल्या तरी सुद्धा त्याला आपल्या काळजातलं दूध पाजणारं एकमेव नातं आहे, ते आईचं नातं आहे. आणि त्या आईच्या नात्याचा असा अवमान होत असताना महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांना, महाराष्ट्राच्या दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना आणि सत्तेचा मलिदा चाटण्यासाठी लाचार झालेल्या महाराष्ट्राच्या प्रत्येक मंत्र्याला हा सवाल आहे, कुणाची छाती झाली नाही का? पाठीचा मणका राहिला नाही तुम्हाला? एका मातेचा अपमान होत असताना, महाराष्ट्रातल्या मातृत्वाचा अपमान होत असताना कान धरून हा माणूस चुकतोय, कुणाचा जागृत राहिला नाही, हे दुर्दैव आहे आज महाराष्ट्राचं. आणि म्हणून या गोष्टीचं वाईट वाटतं, या गोष्टीचं दुःख होतंय. बारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मोठमोठे पोस्टर लावत असतील, होर्डिंग लावत असतील, पण विशाल दादा तुम्ही म्हणालात ना, ती एक फार महत्वाची गोष्ट आहे. या वाचाळ वीरांनी आपली प्रतिमा डागाळली जाते आणि का आपली व्यक्तिगत असण्यापेक्षा आपण आमच्या राज्याचे प्रमुख आहात याची आम्हाला जास्त काळजी आहे. या पद्धतीची ही वाचाळ वीरांची फौज ही महाराष्ट्राच्या प्रश्नांकडून तुमचं लक्ष विचलित करण्यासाठी करण्यात आली आहे का?